नमस्कार मित्रांनो, Dnyan Marathi हे यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आत्तापर्यंत आपण Dnyan Marathi हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे महाराष्ट्रामध्ये कृषी सेवक या पदाच्या चौदाशे सोळा जागा निघालेल्या आहेत, तर त्याबद्दल आज माहिती तुम्हाला सांगतो मी. तर अमरावती जिल्ह्यामध्ये दोनशे एकोणऐंशी जागा, औरंगाबाद जिल्ह्यामध्ये एकशे बारा जागा, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सत्त्याण्णव, लातूर जिल्ह्यामध्ये एकशे एकोणसत्तर, नागपूर जिल्ह्यामध्ये दोनशे एकोणपन्नास, नाशिक जिल्ह्यामध्ये बहात्तर, पुणे जिल्ह्यामध्ये तीनशे चौदा, ठाणे जिल्ह्यामध्ये एकशे चोवीस अशा एकूण चौदाशे सोळा जागा निघालेल्या आहेत. आणि याची शैक्षणिक पात्र पात्रता आहे उमेदवार शासनमान्य संस्था किंवा कृषी विद्यापीठामधील डिप्लोमा किंवा समतुल्य अर्हताधारक असावा. म्हणजे डिप्लोमा किंवा त्याच्या बरोबरीचा म्हणजे पदवी त्यांना प्राप्त केलेली असावी. तर मित्रांनो, याची वयोमर्यादा आहे उमेदवाराचे वय एक जानेवारी ते एक जानेवारी दोन हजार एकोणीस पर्यंत अठरा ते अडतीस वर्ष दरम्यान असावे. मागासवर्गीय उमेदवारासाठी पाच वर्ष सवलत आहे. अर्ज करण्याची अंतिम मुदत आहे, अंतिम दिनांक आहे पंचवीस जानेवारी दोन हजार एकोणीस. तर ही भरती पाच जानेवारी दोन हजार एकोणीसपासून चालू झालेली आहे. तर तुम्हाला तुम्हाला जर हा अर्ज भ भरायचा असेल तर तुम्ही कम्प्युटरवर भरा हा अर्ज. तर मित्रांनो, महाप महापरीक्षा ही एक वेबसाईट आहे महाराष्ट्र शासनाची, त्या वेबसाईटवर तुम्हाला हे हा अर्ज भरायचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अर्ज कसा भरायचा ते ते तुम्हाला सांगतो मी. म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये मी तुम्हाला अर्ज भरण्याची लिंक देतो, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही हा अर्ज भरू शकता. आणि याबद्दलची तुम्हाला माहिती हवी असेल तर तुम्ही advertisement for agriculture agriculture department examination दोन हजार एकोणीस याच्यावर क्लिक करा या वेबसाईटवर येऊन, आणि या ठिकाणी ॲडव्हर्टाइजमेंट असं एक ऑप्शन आहे, त्याच्यावर क्लिक करा. तुम्हाला प्रत या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यामधील ॲडव्हर्टाइजमेंट दा दाखवेल, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा आहेत आणि सर्व माहिती या ठिकाणी दाखवेल. तर मित्रांनो, या ठिकाणी बॅक या तुम्ही आणि सगळ्यात शेवटी जा तुम्ही, आणि या ठिकाणी दिलेलं आहे registration log in for agriculture department examination two thousand nineteen, तर याच्यावर क्लिक करा तुम्ही. याच्यावर क्लिक केल्यानंतर रजिस्ट्रेशन लॉग इन याच्यावर क्लिक करा.
याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही जर अगोदर सा म्हणजे रजिस्टर केलेलं असेल तर तुम्ही साइन इन करा आणि अगोदर रजिस्टर केलेलं नसेल तर अगोदर रजिस्टर करा आणि परत सर्व माहिती द्या या, या वेबसाईटवर. तर मित्रांनो, इथंपर्यंत मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर याच्या पुढची प्रोसेस तुम्हाला ऐकायची असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि अशा पद्धतीचे जर व्हिडिओ तुम्हाला हवे असतील तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आत्तापर्यंत आपण ज्ञान मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला अशा पद्धतीचे व्हिडिओ बघायचे असतील तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये तुम्ही मला कमेंट करा अशा पद्धतीची व्हिडिओ बनवा म्हणून. तर मित्रांनो, धन्यवाद.